The Daily Update News.
Wardha Yavatmal Nanded railway मार्गाच्या कामादरम्यान दारव्हा रेल्वे स्टेशनजवळ खोदलेल्या खड्ड्यात साचलेल्या पाण्यात बुडून चार अल्पवयीन मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. रेहान असलम खान, वैभव आशिष बोदले, सौम्य अतिश खडसंग आणि गोलू उर्फ रुद्र पांडुरंग नारनवरे अशी या मृत मुलांची नावे आहेत. ही खेळता खेळता पाण्यात उतरली, मात्र पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने त्यांचा जीव गुदमरला. स्थानिकांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला आणि तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले, मात्र योग्य सोयीसुविधांअभावी त्यांना यवतमाळला हलवण्यात आलं. दुर्दैवाने उपचारापूर्वीच त्यांचा वाटेतच मृत्यू झाला. या घटनेमुळे रेहानच्या आजोबांचाही हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. या दुर्घटनेला रेल्वे विकास निगम लिमिटेड कंपनीचा ठेकेदार आणि दारव्हा उपजिल्हा रुग्णालय प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप बहुजन मुक्ती पार्टीने केलाय. रेल्वेच्या कामाच्या ठिकाणी सुरक्षेची कोणतीही व्यवस्था नव्हती आणि रुग्णालयात आवश्यक डॉक्टर तसेच सुविधांचा अभाव होता, ज्यामुळे मुलांचे प्राण वाचवता आले नाहीत, असं पक्षाने म्हटलंय. बहुजन मुक्ती पार्टीने शासन आणि प्रशासनाकडे या दुर्घटनेची सखोल चौकशी करून दोषी ठेकेदारांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. यासोबतच मृत मुलांच्या प्रत्येक कुटुंबाला 1 कोटी रुपयांची मदत आणि कुटुंबातील एका सदस्याला सरकारी नोकरी देण्याची मागणीही पक्षाने केली आहे. ही घटना रेल्वे प्रशासन आणि आरोग्य व्यवस्थेच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह निर्माण करतीये. या प्रकरणातील पुढील घडामोडींवर आमचं लक्ष असणार आहे. श्याम बनसोड, प्रतिनिधी.
मी भीमोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टी प्रभारी, दारव्हा दिग्रसनेर विधानसभा मतदारसंघ तथा लोकसभा अध्यक्ष, यवतमाळ वाशिम. काल जी दुःखद घटना दारव्हा शहरामध्ये घडली आणि दारव्ह्याच्या अत्यंत जवळ असलेलं जे नवीन रेल्वे स्टेशन आहे, ते रेल्वे स्टेशन चे काम सुरू असताना यामध्ये जो खड्डा यांनी रेल्वेच्या कामासाठी केलेला आहे, त्यामध्ये कोणतीही सुरक्षा यांनी बाळगलेली नाही. या ठेकेदारांनी या जे काम सुरू आहे त्या कामाला कंपाऊंड करायला पाहिजे होते, परंतु यामध्ये अत्यंत म्हणजे हलगर्जीपणा यामध्ये दिसून येत आहे. मी शासन प्रशासनाला यासाठी मागणी करतो आहे की यामध्ये कोणतीही सुरक्षा नाही. रेल्वे प्रशासनाने या ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर जे मृतक मुलं आहेत, जे बालक आहेत, त्या चारही बालकांच्या आईवडिलांची जी परिस्थिती आहे ती अत्यंत हलाखीची आहे. रोजमजुरी करणारे ते लोक नागरिक आहेत आणि त्यांनासुद्धा 1 करोड रुपये, प्रत्येकी 1-1 करोड रुपये त्यांना या बालकांच्या नुकसान भरपाई देण्यात यावी. आणि त्याचबरोबर त्या परिवारातल्या एका कुटुंबातील एका व्यक्तीला सुद्धा एक नोकरी प्रशासनाने देण्यात यावी, कारण त्यांच्याकडे कोणतीही अशी परिस्थिती नाही की जे कमाई करून किंवा कोणतेही त्यांची आर्थिक अत्यंत परिस्थिती कमकुवत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जी घटना घडली आहे आणि त्या घटनेच्या ज्या खड्ड्यातून मुलांना दवाखान्यामध्ये नेलं. या ठिकाणी दारव्हा शहरामध्ये दवाखाना आहे, उपजिल्हा रुग्णालय त्याचं नाव आहे, परंतु या ठिकाणी जे PHCची सुविधा खेड्यापाड्यामध्ये दिली जाते ती सुविधा या ठिकाणी आहे. आणि त्या मुलांना दवाखान्यामध्ये नेलं असता त्या ठिकाणी ऑक्सिजनची सुद्धा व्यवस्था करण्यात आली नाही, डॉक्टरसुद्धा हजर नव्हते आणि त्यामुळे या ठिकाणी जे उपजिल्हा रुग्णालय नाव दिले आहे परंतु सुविधा कोणतीही नाही. ट्रामा केअरसुद्धा 5 वर्षापासून पडून आहे, त्यामध्ये सुद्धा अनेक इन्स्ट्रुमेंट आणलेले आहे, परंतु या ठिकाणी डॉक्टरांची कोणती भरती केलेली नाही. आणि या ठिकाणी ह्या विद्यार्थ्यांना किंवा ह्या मुलांना त्या ठिकाणी नेलं असता कोणतीही सुविधा नसल्यामुळे ते वाचू शकले नाहीत आणि ही लापरवाही शासन प्रशासनाची आहे. आणि त्यामुळे या ठेकेदारावर कारवाई करून रेल्वे प्रशासनाने जे RVNL नावाची जी कंपनी आहे त्या कंपनीवर कारवाई करण्यात यावी, त्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. त्याचबरोबर या मुलांनासुद्धा, मुलांच्या आईवडिलांना 1-1 करोड रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने शासन प्रशासनास मागणी करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.